राम राम, रामकृष्ण हरी. आणि वरती पण आजी लोकांचं चाललंय, म्हणजे भजन वगैरे करतात ते सकाळ संध्याकाळ. मनाला समाधान वाटतं तेवढंच. तर आज म्हणजे खरंच उदास पण वाटतंय आणि कसं तरी एकदम असं वेगळं वाटतं नाही का, करमत नाही कधी कधी, खूपच असं एकटं एकटं. आणि असं घरात कधी झालं ना, एखादे आजोबा म्हणा आजी म्हणा, तर मग बरेच दिवस करमत नाही, नाही का. निसर्गाचा नियम आहे म्हणा, माणूस विसरून जातं सगळ्या गोष्टी, पण थोडे दिवस तरी आपल्याला त्यांच्या ते सहवास असतो आपल्यापाशी लाभलेला, आणि त्याच्यात ते गेल्यावर आपल्याला खूप वाईट वाटतं. आणि माणूस माणसाला कधी विसरतच नाही, फक्त ते पाठीमागं टाकून पुढं काम करत राहतो. तसंच आहे सगळ्या गोष्टी. आणि खरं सांगू का, काम करत असताना आहे ना, ही काम करत असताना खूप अडचणी आल्या, खूप अडचणी आल्या, खूप परीक्षा घेतली परमेश्वराने, खूप संकटं आली, पण त्या संकटावर मार्गही परमेश्वराने दिले. आपणच सांभाळायचं आणि आपल्याच हाताने आपणच सगळं करायचं. शेवट त्यांचा वाईट वाटतं हे सगळ्या गोष्टी. म्हणजे असं झालं भंडारीच्या टायमाला की तिथं लाकडं ठेवायला पण कोणी नव्हतं. तिकडची एक बाई पळत आली, म्हणे पाचच माणसं कोण घेऊन आले माहीत नाही का, म्हणून असं तिकडं झालं थोडंसं, एवढेच माणसं असतात का मैतीला म्हणे, दोन बाया आणि तीन गडीच आहेत म्हणे. आता म्हटलं कोण आणायचं हो ताई त्यांना, आता पळतच आले होते वाद करण्यासाठी, पण त्यांना कळलं शेवटी की काय आहे कसं, मग गप बसले. आम्ही पाचच जण होतो ना तिथं, लाकडं हे करायला पण कोणी नव्हतं, सगळं मी आणि एका त्या आजीनी रचलं होतं सगळं. म्हणून म्हणते परीक्षा घेत असतो देव, त्या परीक्षेमध्ये आपण हार नाही मानायची. तर आज ताई खूप बोलली असं वाटेल सगळ्याला. <laughs> नाही, थोडंसं होतं कधीतरी मन, बरेचसे लोक गेली ना तर त्या सगळ्या लोकांची खूप आठवण येते एकटं बसलं की कधी कधी. भामा, खिळ्या आहे तर खिळ्यामध्ये हात घालू नका, हा, पायात वगैरे खिळा घुसल, हा जाऊ नका तिकडं. पण तुम्ही सगळं तिथं चिमण्यांना दाणे टाकते, तुम्ही तिथंच बसलाय, उठा बरं तिकडलं, उठा, मला चिमण्यांना दाणे टाकायचेत. बघ त्या झाडावरती सगळ्या चिमण्या वाट बघतायत, तुम्ही त्यांना खायला आपण तिथं टाकतो ना, तिथं बसलाव तुम्ही. कुंभारला पण बोलवा इकडं, कुंभारला तर ऐकायलाच येत नाही. खरं तर ह्या 7-8 वर्षात आहे ना, त्या कुंभारला मोठ्याने बोलून बोलून इतकी मोठ्याने बोलायची सवय लागली ना मला. बरोबर का वत्सला आजी?
बरोबर.
किती लोक आहेत असे काय ऐकायला येत नाही आपल्या आश्रमात?
बरेच आपल्या आश्रमात अनिताला पण येत नाही.
हा, अजून अजून
त्या कुंभारला, थोडं थोडं मला पण नाही येत या कानाने ऐकायला.
अजून एक व्यक्ती आहे.
अजून तर आता आता कुठली आहे?
अक्का.
हा.
अक्काला येतं काय ऐकायला?
नाही, ऐकायला नाही येत.
एका कानाने पूर्ण ऐकायला येत नाही.
येत नाही.
मला ना वचला मावशी, चिमण्या ना बाहेर लय चिवचिव करतायत, मला चिमण्याला टाकायला दाणे पाहिजे होते. तांदूळ, चिमण्यांचे तांदूळ कुठे आहेत? हा, कुठे आहे पिशवी? बघू, दाखवा बरं, द्या बरं.
हे स्वच्छ येत आहे.
हा, थोडेसे तांदूळ द्या ना मला चिमण्यांना टाकायला.
देते देते मी वाटताना.
काय हित आहेत, हे आहेत, हे बघा, हे बघा.
बरं, हे घ्या. नाही, हे चांगले आहेत.
हा, नाही नाही, चांगले नाही आहेत, तेच आहेत, तेच आहेत.
हा. मग ह्यातलंच येत, वाटी आणते मी.
आणा इकडं, मी असंच घेऊन जाते. मला कधीपासून ते नाही का, हे राहू दे. हे आहे ना मोनाजी, आपले खायचे तांदूळ आहेत, हे साफ करून ठेवलेत, सकाळी घालायला येते म्हणून. काय झाले कलावती आजी? काय नाही, पाण्याची गाडी गेली आहे ना वरती?
हो, गेली गेली, आता येते गाडी.
हा, येईल. जा जरा हात पाय तोंड धुवा, चूळ भरा, डोकं विचराव संध्याकाळी पण. हा, हरिपाठ म्हणायला लावा आणि ताईला. हे आमचं पब्लिक इकडं झाकून ठेवलं का मंदाई सगळं? पॅक केलं बाबा सगळं. हा, इकडंच बसा तुम्ही, नाही का, चिमण्यांना दाणे टाकते तिकडं मी. नानू,
नानू कशी बसली येऊन?
नानू कशी बसले बघ की. रानू लय गुणाची आहे बाई, भामाजी सारखी आहे ना भामाजी? होय, लय गुणाची आहे.
तिथे खाऊ.
मग आकाबाई गुणाची होय. आकाबाई राहू दे आता, आता परत करू.
हम्म.
रोज थोडं थोडं करायचं, काय आपल्याला लय घाई नाही करायची.
हा, उद्या परत करू.
हा, उद्या अजून पुन्हा थोडं करायचं.
हम्म.
हातात खिळा फिळा घुसवून घ्या चाल.
समजे खिळे येत लावा.
हा हो, तुम्हाला पण आहे, म्हणजे आजोबांना पण ऐकायला येत नाही, तर त्यांना बी लय मोठ्याने बोलावं लागतं.
हम्म? उद्या पार होते.
हा, उद्या पार करू.
हा, ही ही दोन उशाचे आहेत, हे दोन घेऊन जातो.
बर बर, न्या की.
म्हणजे कसं, ही कोट्या आहे का, कोट्याच्या सरळ ठेवून खाली फरशीवर कोटी ठेवले आणि पाणी चालले सारखं.
हा हा, बर. नाही नाही, न्या ना, न्या न्या न्या.
ते दोन ते बुश्याचे आहेत, बुश्याचे.
काय नाही, लाकडं जरी असते तरी घेऊन जावा, त्याला काय होईल.
हा हा हा. हम्म.
चिमण्या कशा येऊन बसल्यात लगेच. पक्षी असो किंवा कुत्रं मांजर असो, हाय का नाही, त्याला एकदा आपण चार दाणे टाकले की तो त्या ठिकाणी येणार म्हणजे येणार. तर लुशीला पण तिथं बांधलं होतं, तर लुसू काय करायली, दाणेच खाऊ दिना गेली चिमण्यांना, म्हणून लुसूला इकडं बांधले आणून.
सोडलं.
आणि ह्यांना पण म्हणलं अजिबात तिथं बसायचं नाही, इकडं बसायचं.
आम्ही आलो इकडं मग.
मग काय तर
शून्य दाना खाते.
इकडं त्यांचं ते बसण्याचं आहे. इथं चार दाणे टाकलं तर खातात आपलं बिचारे येऊन. चहा घेऊन जावा मग. हा, आबाळ आले, 7 वाजले तर.
उकळा का कपात होत थोडंसं. हां, मी जरा वरी जाऊन आले. हां, किती राहिले अजून?
व्यवस्थित होतं.
एवढंच आहे का? बरं बरं, ठीक आहे.
झालं होतं.
हां, भाकरी टाकाव्या दोन बाजरीच्या. हां, बसा, मी आले.
हा या.
हं, बाहेरची लाईट लावा म्हटलं जरा. मोत्या बसल्या राखण करीत बाहेर, जरा वरती जाऊन येते. मोत्या काय काय आव, इतका हुशार आहे, इतका हुशार आहे की शब्दात नाही सांगू शकत त्याचं शहाणपण. खरंच पहिल्यांदा बघितलंय मी. तो फक्त 3च महिन्याचा आहे. सुशीला मावशीला जरा आहे ना आताच बसवले आम्ही, म्हणलं नको तिला बसवायला. सुशीला मावशी बरी आहे ना तू? बरी आहे ना? हां, बरं बरं. झोपली होती आतापर्यंत, तर आता इथंच बसवले. आज जरा गरम वाटतं ना, बाहेर लयच गार लागते, आज तर लयच थंडी आहे. बरं तिथंच बस, तिथंच बस, चहा द्यायला लावते. येऊ नको बाहेर, तिथंच बस. हा, झोपली होती, आत्ता उठले. हा, दोन गावणी घातल्या तिनं, दोन गावणी घातल्या तू अंगात गण थंडी वाजायला म्हणून. बर बर, पांघरून घालायला लावते तुला, पांघरून घेऊन बस. हा, पांघरून द्यायला लावते. हा, पाणी देऊ का प्यायला तुला थोडं? हा, पिलेस का? तोंडाला वाटायला सुकल्यासारखं तुझ्या. देऊ? पिलेस? हा. विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, रामकृष्ण हरी म्हणा. हा, विठ्ठल विठ्ठल. वरी का बसवत नाही तिला खाटावरती? ती खाटावरून जर पडली ना तर लय अवघड आहे. तिला पहिलं तर सगळे म्हणतात तिला म्हणजे डोक्याला लागलं नाही पाहिजे, बाकीचं काय नाही, म्हणून तिला खाली बसवतो.
पंथ कमियला जपतप कर्म क्रिया नेम धर्म सर्वावती राम भावशुद्ध न सोडी रे भाव टाकी टाकी हो संदेहो
चहा येईल आता. हा, चहा करल वैशू. या आजोबांना सांगितलं लगेच तुमचा ठेवायला लावते चहा.
भजे का त्वरित भावनायुक्त ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी
संध्याकाळचा टाइम आहे आणि तर ते हरिपाठ वाजतात. काही लोक खाली आहेत, काही वरी आहेत. सुशीला मावशीला पण लक्ष ठेवा मोनाजी. हा हा, लक्ष ठेवा.
तिच्याकडेच बघते इथे. प्रमाणे हे नवे वेदांशी ते जीव जंतूशी केवी ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्व.
वैकुंठ केले असे.
तर आज सकाळी म्हटलं जरा आजी लोकांना आंघोळ वगैरे घालावं. डुगू झोपलेला आहे इकडं, पूजापाठ राहिलेली आहे. आणि मी आठवड्यातून 2 दिवस तरी सगळ्या आजी लोकांना आंघोळ घालते, कारण शॅम्पूच्या पुड्या वगैरे एक एक घालायचं आणि आंघोळ करायचं. आता वत्सला मावशीला पाणी नेलेलं आहे वरती. पाणी म्हणजे एकदम कडक असं तापवायचं. अजून रांगोळ्या वगैरे काढायच्यात. अक्काला बी आंघोळ घालायचे. अक्काला पण म्हणले पाण्याखाली जाळ घालत बसा इथं. पाणी वरती घेऊन जाऊन सगळ्यांनी स्वच्छ आंघोळ करायची, कारण आता गुरुपौर्णिमा आहे. हां द्या. तर अक्का पाण्याखाली घालते आणि जाळ खूप छान लागलाय, कारण ते फोडले तर
ती तुकडं घातला का नाही, दोन तुकडा घातला एक आणि एक धनकी लावली की बेस्ट जाळ लागतो.
बेस्ट जाळ लागतो. तर स्वच्छ आंघोळ करायचं आता.
जरा हार पडस तर जरा दूर होतो या.
काय सांगते, आता स्वच्छ आंघोळ करायची डोक्यावरून सगळ्यांनी. हा, सगळ्याला आंघोळ घालते. बरं मंदाई, आंघोळ करायची हा डोक्यावरून. तर सगळ्याचं एकदा निर्मळ करून घेतलं की 8-4 दिवस काही गरज नाही आहे करायची सगळं. तर हे फुलांची झाडं सकाळी सकाळी छान पाणी घातलेलं आहे. रांगोळ काढायची, रांगोळ नाही काढली, वैशू गेलेली आंघोळीला, मधलं पाणी वगैरे ठेवून घेतले. वत्सला मावशी गेल्यात आंघोळीला.